मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू, पण किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा.
खासदार अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांच्या शेतकरी आक्रोश मोर्चाला तुफान प्रतिसाद मिळतोय. त्यातच आता भावनिक राजकारण संपलंय. महाराष्ट्राच्या जनतेला आता विकासाचं राजकारण हवंय. अजितदादांवर टीका केल्याशिवाय त्यांची नावं बातम्यांमध्ये येत नाहीत. काहींना तर आता दहा महिने तळ ठोकून राहावं लागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. म्हणजे दादा होते म्हणून त्यांना काही भीती नव्हती. दोन्ही खासदार दादांमुळेच निवडून आले आहेत असा दावा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी केला होता.
काहींना तर आता दहा महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं. याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता दहा महिने तळ ठोकावा लागतोय. याच्यावरून आपण समजून घ्यावं की दादांमुळे निवडून आलेले आहेत, त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही. तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपली काही मानसिकता ती
थोडक्यात गेली पंधरा वर्षे सुप्रियाताई फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असाच त्याचा अर्थ होतो मग.
असा अर्थ नाही आहेच, अर्थ नाही होत. पंधरा वर्ष त्यांच्यामुळेच निवडून आले.
यावर आता रोहिणी खडसे यांनी रुपाली चाकणकर यांचा खरपूस समाचार घेतलाय.
आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोलदादा कोल्हे यांना अजितदादांनी निवडून आणलंय असं काहींचं म्हणणं आहे. माझी त्यांना एकच सांगणं आहे की पहिले तुम्हाला किमान किमान नगरसेवक पदासाठी तरी त्यांनी निवडून आणून दाखवावं, मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू, पण किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा.
Bureau report, Maharashtra news twenty four.